AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा ब्राह्मणवाडा येथे शिवजयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी चटईचे वाटप करण्यात आले. स्थानिक मान्यवरांच्या पुढाकारातून हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मुख्तार मनियार उद्योजक, नवनाथ पवार लहुजी शक्ती सेना तालुका अध्यक्ष, सुधीर वाघमारे, अब्दुल्ला अन्सारी, रवींद्र पाबळे, श्री इरिगेटर्स ओतूर तसेच डॉक्टर निलेश कडाळी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना चटईचे वितरण करण्यात आले. शाळेत आवश्यक साहित्याची गरज ओळखून या मान्यवरांनी सामाजिक बांधिलकी जपत मदतीचा हात पुढे केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध होणार असून शैक्षणिक वातावरण अधिक सुसज्ज होणार आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय गोपाळे सर व सोपान हुलवळे सर यांनी उपस्थितांचे आभार मानत अशा उपक्रमांमुळे शाळेच्या प्रगतीस मोठी मदत होत असल्याचे सांगितले. उपस्थित पालक व ग्रामस्थांनीही या उपक्रमाचे कौतुक केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.